नमस्कार, मी नितीन पाटील मुळे, गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो.
खरीप हंगाम 2023 मधील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळवून देण्याकरता 29 जुलै 2024ला शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि त्या प्रकारचा शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. यामध्ये 2023-24च्या खरीप हंगामामध्ये सोयाबीन आणि कापूस पिकाची ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीद्वारे नोंद केलेली आहे, अशा शेतकऱ्यांना 5000 रुपये प्रति हेक्टरी आणि 2 हेक्टरच्या मर्यादेत ही मदत मिळणार आहे. आणि ही मदत ई पीक पाहणीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावे आहेत त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. याच्या याद्या सर्व कृषी सहाय्यकांपर्यंत तालुका कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून पोहोचवण्यात आलेल्या आहेत. आणि या याद्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावे आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी संबंधित कृषी सहाय्यकाशी संपर्क करावा. त्यांच्याकडे आपल्या आधार संलग्न खात्यात हे अनुदान वळती करण्यासाठीचा एक संमतीपत्राचा नमुना दिलेला आहे. त्या नमुन्यात, संमतीपत्राच्या नमुन्यात आपण आपले संमतीपत्र संबंधित कृषी सहाय्यकांकडे सादर करावे आणि सोबत आपल्या आधार कार्डची एक झेरॉक्स म्हणजे फोटोकॉपी ही सुद्धा त्याच्यासोबत स्वयंसाक्षांकित करून देण्यात यावी. त्याचसोबत जे संयुक्त खातेदार आहे, जे वैयक्तिक खातेदार ज्यांचे आहे त्यांच्यासाठी आहे आणि जे संयुक्त खातेदार आहे, ज्यांच्या खात्यामध्ये 2-3 नावं आहेत, अशा शेतकऱ्यांनी सुद्धा संमतीपत्र द्यायचे आहे. परंतु त्या संमतीपत्रामध्ये जे कोणते संयुक्त खातेदार असतील त्यांनी सर्वसंमतीने एक कोणाच्या खात्यात हे पैसे वळती करायचे आहे त्याचा निर्णय घेऊन त्या प्रकारचे संमतीपत्र संबंधित कृषी सहाय्यकांकडे द्यायचे आहे. तर मी सर्व ज्यांनी ई पीक पाहणी केली होती अशा सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की येत्या 3 ते 4 दिवसात ही सर्व कागदपत्र आपण आपल्या संबंधित कृषी सहाय्यकांकडे कृपया द्यावी.